नमस्कार, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. कालचा आपला ब्लॉग आला नाही, तर कालचा ब्लॉग का नाही केला तर तुम्हाला मी आज सांगते. कालच संभव आला. कालच संभव त्याच्या आतूकडून आला. त्याच्या आतूचा फोन आला मला आणि त्याने सांगितले संभवला बसवलं आहे मी गाडीमध्ये, टमटममध्ये. मग मी गेले, नंदीने सांगितलं जा तिथे. मग मी सगळं आवरलं आणि तिथे गेले संभवला स्टॉपला घ्यायला. तिथून मग मी आले आणि मग संभवने मला सांगितलं असं असं दीर म्हणजे आजारी आहे म्हणून. दीर झाला 2-3 दिवस झाले आजारीच होता. त्याला अगोदर कराडला नेलं होतं, त्यावेळेस मी आईकडे होते. तो कधी भाऊबीज झाल्यानंतर आईकडे होते तेव्हा नेलं होतं त्यांना कराडला, कारण की त्यांच्या तोंडात पाणीच जात नव्हतं अजिबात. मग ह्याचे पप्पा गेले ते उमरजच्या पुढे गेले होते पुण्याला जायला. तर मग त्यांना समजलं होते, तिथून परत रिटर्न आले. मी कॉल केला तर मला सांगितलं असं असं झालं आहे म्हणून. पण नंतर परत मी दुसऱ्या दिवशी कॉल केला त्याच्या पप्पांना, तर त्याचे पप्पा म्हणले नाही चांगले आहेत म्हणून. मग तिथून ते त्यांच्या बहिणीच्या इथून ते परत रिटर्न पुण्याला गेले. आणि परत दुसऱ्या दिवशी संभव इकडे आला तेव्हा मला नंदेने सांगितलं असं असं डॉक्टर का आणले म्हणून त्यांना. तर म्हटलं काय झालं, तर पाणीच जात नाही अजिबात तोंडात, काही नाही. 8 दिवस झाले बरं का, 8 दिवस होऊन गेले तरी तोंडात पाणी एक थेंब पाण्याचं जात नव्हतं किंवा अन्नाचं कणही जात नव्हतं. आणि मला व्हिडिओ बनवता येत नव्हता, कारण की कसं माझ्या नंदेचा मुलगा, माझ्या छोट्या नंदेचे मिस्टर, छोटी नणंद, जाव, दीर आणि कंडिशन खूप बेकार होती. त्यामुळे मला व्हिडिओ बनवता आलेच नाही. कारण की काही लोकं कसे विचार करतील घरचे की एवढी कंडिशन बेकार आहे आणि हे व्हिडिओला हिला व्हिडिओचं पडलं आहे. मला नेलेलं तिथं नाही का काय गोष्ट लागते काय नाही, म्हणजे माझ्या जावेने सांगितलं नंदेला की तिला पाठव मयुरीला, की तिला ती सगळं तिला माहिती आहे, त्यामुळे ती सगळं करेल, मला काय एवढं ह्याच्यातलं काय कळत नाही, त्यामुळे तिला पाठव. तर म्हणलं ठीक आहे. त्यामुळे मला व्हिडिओ बनवता आले नाही. मग कालच संभव आल्यानंतर मी त्याला थोडंसं जेवायला दिलं. आपला हा व्हिडिओ थोडा मोठा होईल. जेवण दिलं, मी थोडंसं भात खाल्लं आणि ह्या दोघांना घरी ठेवले आणि मी गेले माझ्या सासरी निघून, जिथे जाव दीर राहतात तिथे निघून गेले. बघितले तर हे झोपले होते, दीर झोपलेले. जावेने मला बघितल्याबरोबर रडायला लागली. मग तिने पाणी आणून दिले आणि मला प्रॉब्लेम होता, 3 दिवस होते घरी आमच्या मालकरी, म्हणजे जाव पण मालकरी आणि दीर पण मालकरी, म्हणून मी बाहेरच बसले होते. पाणी वगैरे घेतलं आणि ते इकडे येणार होते बाहेर, जरा बाहेरचं बघायला. तर मी म्हटलं चला मग त्या माझ्या तिकडे जातं तर चला मग. मग तिथं त्यांना यायला उशीर होतं, मग ते उशीर होतं, मग माझ्या इथंच तिथं स्टॉपला उतरून मी घरी घेऊन आले. घरी घेऊन आल्यानंतर दूध वगैरे देत होते, ते दूध वगैरे काही घेतली नाही त्यांनी, म्हणजे त्यांनीच दूध पिशवी आणलेली त्यांनीच हातात घेतली होती, त्यांना दिलं हातात घ्यायला, कारण की मला प्रॉब्लेम होता म्हणून. मग त्यांनी आणलं, दूध पिशव्या तापवल्या आणि दिल्या त्यांना. ते पण पिलं नाही, ते त्यांच्या म्हणजे तोंडात जातच नव्हतं.
मग तिथून आम्ही जरा बाहेर चौकशी केली, तिथनं मी घरी आले, तिथून स्वयंपाक बनवला, जेवण वगैरे केलं. परत नंदेचा मला फोन आला, असं असं उद्या कराडला न्यायला लागणार आहे म्हणून. तर मी म्हणलं कराडला नेण्यापेक्षा इथे एक हॉस्पिटल आहे चिपळूणमध्ये लाईफ केअर म्हणून, तिथे नेऊया. त्यांचं खालीवर चाललेलं. परत मग माझ्या मोठ्या नंदेच्या मुलाने सांगितलं तिथंच नेऊया लाईफ केअरला म्हणून. मग मला सकाळी खूप फोन आला की जायचं आहे म्हणून. ताई मला म्हणल्या डब्बा वगैरे बनवायला लागेल. तर म्हटलं ठीक आहे. मग मी चपात्यांचं पीठ वगैरे एवढं भिजवलं होतं आणि जवळजवळ 15 एक चपात्या जरी केल्या असतील. पनीरची भाजी करायची होती. पनीर जाऊन संभव घेऊन आला आणि पनीरची सगळी तयारी करून ठेवली होती. तेवढंच मला फोनवर फोन येत होतं सारखे, निघालीस का, तयार राहा, निघा. म्हटलं मी मागून येईन, तुम्ही जाऊ शकता पुढे सगळ्याजणी, कारण की दोन मुलं आहेत, मग दोन मुलांचं मला आवरायला खूप वेळ लागतो आहे. कपडे, घरचं सगळं, पाण्यापासून सगळं आवरायचं आहे. तर ताई मला म्हणल्या नको, चपात्या जेवढ्या केल्या असतील तेवढ्या तू घेऊन जा, भाजी वगैरे बाहेरून घ्या. मग मी चेंज केले कपडे आणि गेलो आम्ही. ह्यांना दोघांना ताईंजवळ ठेवलं, ननंद माझी इथं थांबली 2 नंबर. आणि मग आम्ही गेलो. गेल्यानंतर मग डॉक्टरने बघितले रिपोर्ट. डॉक्टर रिपोर्ट म्हणले रिपोर्ट तर नॉर्मल आहेत. कराडचे डॉक्टर पण म्हणले रिपोर्ट नॉर्मल आहेत म्हणून, इथले डॉक्टर पण म्हणले रिपोर्ट नॉर्मल आहे. रिपोर्ट करून काहीच उपयोग नाही, परत तेवढाच खर्च होणार, कशाला उगाचच. पण ते म्हणले मला पाणीच जात नाही आहे, काय करायचं, नाहीतर CT scan करावं लागेल. तर मी म्हणलं CT scan करायच्या अगोदर डॉक्टर म्हणले नाहीतर मग एक उपाय आहे की आपण नळी टाकूया. मग इथून नळी टाकली, नाकातून नळी टाकली. मग त्यांनी तिथून नाकात नळी टाकली आणि त्या लाईफ केअरमध्ये हॉस्पिटलमध्ये माझी मैत्रिणीच निघाली बरं का. जिने नळी टाकली ती मैत्रिणीच होती. मी इथं राहते तिथली, इथलेच ओळखीची नर्स होती. ती मला म्हटले अरे मी तुम्हाला ओळखलंच नाही. नर्स म्हणले कोणाला आणले, तर म्हटले दिराला आणले. मग त्यांनी मग इथं परत तिथून आम्ही घरी आलो. घरी आलो इथं सगळ्यांनी जेवण केलं. मग दिराला ताईने आमचं दूध फ्रीजमध्ये होतं, दूध तापवलं, दूध गरम कोमट करून जावेने आणि मी पाजलं असं नळीतून वरून पाजलं पाणी वगैरे दूध. आल्या आल्या पहिला एक ग्लास पाणी, औषध जेवणाच्या अगोदरची औषधं दिली, गोळ्या वगैरे. ते पण ते पातळ पाण्यासारखं करून द्यावं लागतं ना, मग एकदम पातळ, एक थोडंसं कण राहता कामा नये, नाही तर चोकोप होईल. त्याच्यानंतर मग परत दूध एक पेला दूध त्यांना दिलेलं, नळीतनं सोडलेलं. आता 8 दिवस तरी नळी काढणार नाही असं सांगितलं आहे. 8 दिवसानंतर मग बघूया काय होतं ते. 8 दिवसांनी जर फरक पडला नाही तर मग बघूया, CT scan करायला लागेल. ठेव मेणबत्त्या. तर बघूया आता कसं काय होतं आहे ते. 8 दिवस तरी, आता 8 दिवस झाले त्यांच्या पोटात अन्न नाही म्हटल्यावरती, आणि घसा पूर्ण सगळं त्यांचं सुजलं आहे बरं का आतून. आणि जे जठर असते ना जठर, ते पण जरा सुजलं आहे, त्याला पण खूप सूज आली आहे, त्याला पण आतमध्ये असे स्पॉट स्पॉट आहेत.
आणि त्यांना आता जवळजवळ 15 किलो वजन कमी झालं आहे. बघा माणसाचं माणूस कसं आहे माहिती आहे, माणसाचं बोलू चालू तेवढंच आहे. आणि मी एवढं गडबडीत गडबडीत गेली ना काल पण, काय विचारू नका. धावपळ धावपळ, ह्याला आणलं तिथून स्टॉपवरून, तिथून ह्याला जेवायला दिलं, मी जेवण केलं, तशीच बेसिंगमध्ये भांडी टाकली, तशीच मी तिकडे गेली चिपळूणमध्ये, तिथून फळं वगैरे घेऊन आले, तिथून मग मी तिकडे घरी गेले, घरून त्यांना परत इथे घेऊन आले, इथून परत त्यांच्यावर तिकडे गेले, तिथून परत मग परत घरी आले, स्वयंपाक बनवला. सगळं 2 दिवस कालपासून धावपळ धावपळ चालू आहे माझी, माहिती आहे का. आणि आत्ताच मग मगाशी घरचे लोकं सगळे गेले, नणंद, दीर, जाव बीव, माझे म्हणजे भाऊजी म्हणजे सगळे गेले. जेवण करून त्याच्यानंतर भांडी वगैरे घासली, फरशी पुसली, थोडेसे ते तांदूळ जरा संभवने तांदळाला हे लावलं होतं, पाण्याचे हात लावले होते, त्यामुळे आळे पकडले होते, ते तांदूळ पाकडले आणि तेवढं ताईंना फोन केला. तेवढंच मग आता परत थोड्या वेळात 5 मिनटंच पडले असेल, दळण साफ करून संभव जाऊन ज्वारीचं दळण दिलं. आणि आता म्हटलं चला, कालपासून एक व्हिडिओ झाला नाही, आपला ब्लॉग गेला नाही, व्हिडिओ ते टाकलेच नाही 2 दिवस, कारण की असं परिस्थितीमुळे एवढी परिस्थिती ओढावली आहे, त्यामुळं व्हिडिओ टाकलेच नाही मी बरं का. व्हिडिओ आले टाकाय म्हणजे धावपळ, माझ्या जीवाची धावपळ धावपळ झाली सगळी. तर चला बाय बाय.